नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील जिल्हा रुग्णालयात उभारण्यात आलेल्या कॅथलॅबचे उद्घाटन आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. मात्र जिल्हा रुग्णालयात अस्वच्छता आणि घाणीचे साम्राज्य पसरले असून या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागतो. शहरात नुकत्याच झालेल्या पावसाचे पाणी जिल्हा रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर साचल्याने रुग्णांसह त्यांचे नातेवाईकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. एकीकडे जिल्हा रुग्णालयात लॅबचे उद्घाटन आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते होणार असताना दुसरीकडे मात्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना घेराव घालण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आर आर पाटील आणि हे देवगावकर हे अक्षरशः लोकांना आम्हाला चुत्या समजतात, चुत्या बनवतात की एकमेकांकडे ते जबाबदारी ढकलताय. विषय असा होता, या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शनचं काम झालं पाहिजे की ते निकास पाण्याचा कसा होईल त्या दृष्टीने काहीतरी नाले नाल्या बांधल्या गेल्या पाहिजे. हे इतकं मूर्खपणाचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. कोट्यावधी रुपये आले शासनाचे. आता हे पहा तुम्ही, हा र- हा रस्त्याचा डायरेक्ट उतार आपल्याकडे आहे. मग इथं पाणी जाण्याकरता इथं काहीतरी जाळी जुळी बसवली असती, ते पाणी तिथं गेलं असतं, पाणी थांबलं असतं. एवढी जर अक्कल या कार्यकारी अभियंत्याला नसेल तर त्यांनी घरी जाऊन शेतीबित्या करावा. कशाला लोकांचा लोकांचा जीव घेत आहे. आम्ही या ग्रामसभा ही आम्ही या ग्रामसभेच्या निमित्ताने आम्ही सांगतोय की पूर्ण पाण्याचा निकास होण्यासाठी त्या ठिकाणी नाला बांधता येईल, काहीतरी नाल्या करता येतील किंवा अजून काय करता येईल. आणि ही जी आजू मच्छी बाजार मांडला या ठिकाणी पार्किंग एकदम अस्ताव्यस्त पडलंय.
पार्किंगचा
या कोट्यावधी रुपयाचा काही फायदा नाही. आम्ही त्या आबिटकरला घेराव घालू आरोग्यमंत्र्याला आणि ना वेळ पडल्यास आम्ही काही करू शकतो.
आता कार्यक्रम घालून पाडू.
या ठिकाणी जनतेचं त्यांचे नोकरे झाले ते जनतेचे, त्यांनी काम केलं पाहिजे त्यांच्या पद्धतीने. जनतेचा पैसा आहे, त्यांच्या बापाचा पैसा नाही आहे. आणि म्हणून सांगतो, एकदम अल्टिमेटम सांगतोय, पंधरा दिवसामध्ये एक परिपूर्ण प्रस्ताव या ठिकाणी लोकांना बसण्यासाठी उठण्यासाठी एक स्वच्छ गार्डन पाहिजे, बगीचे पाहिजे, बट बसायची व्यवस्था पाहिजे, चांगलं वाटलं पाहिजे रुग्णांना की या ठिकाणी आलो काही आहे. शासन पैसा करतात, भोसडीचे पैसे खातात वीस टक्के तीस टक्के, चालणार नाही बिलकुल.
मर्जीतल्या माणसांना कामं या ठिकाणी दिले जात आहेत बांधकाम विभागाकडनं.
येणाऱ्या येणाऱ्या रविवारी उद्घाटन आहे, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? तेरा तारखेला.
आबिटकर जे आरोग्यमंत्री आहेत त्यांना त्यांना आम्ही घेराव घालू आणि त्यांना जबाब विचारू आणि या दोघांना निलंबित निलंबित करा.
तुम्हाला भेटतोय चार दिवसावरती उद्घाटन आहे. काल संध्याकाळी आम्ही तुम्हाला भेटल्यानंतर आज मशीन आलं, आलं का नाही?
दोन महिन्यापासून कचरा पडला होता तो.
मान्य करा, आलं का नाही आज सकाळी मशीन? हा, काल मागणी केली का नाही आम्ही तुमच्याकडे?
सर, हे एकाकडे म्हणतात ठेके महापालिका म्हणतात फक्त आम्ही कचरा साफ करू शकतो, पण जो ठेकेदार आहे तो ज्याला काम दिलेलं आहे त्याचं काम आहे ना हे पुढचं.
हो, आपण त्यांना तीन वेळेस कळवलेलं आहे, ते करत आहेत आता.
मग ठेके ठेकेदार कोण आहे?
कोण आहे ठेकेदार? कोण आहे ठेकेदार?
ठेकेदारचं नाव सांगा ना.
कोण आहे ठेकेदार?
बांधकाम विभागाला विचारावं आपण.
कोण आहे बांधकाम विभागाचा? त्याला बोलवा, त्याला बोलवा, बांधकाम विभागाचा ठेकेदाराला बोलवा.
चला बोला. या.
चला साहेब, साहेब बोलताय.
ए सर, काय म्हणताय?
बोला पाटील साहेब.
हा जो सिव्हिल सिव्हिल हॉस्पिटलचा कॅम्पस आहे, याच्या मागच्या बाजूला एस टी स्टँडपासून येणारं सगळं जे पाणी त्याचा एक नैसर्गिक नाला आहे. जो नाला कमलाबाई शाळेकडून कलेक्टर ऑफिसकडून नदीपर्यंत जातो. त्या नाल्यामध्ये प्रचंड गाळ साचला आहे. त्या नाल्याची पाण्याची लेवल ही आपल्या सिव्हिल हॉस्पिटलची जे ड्रेनेज लाईन आहे त्या लेवलला येऊन गेली, म्हणून पाणी ते निघत नाही आणि पावसाळ्यात पाणी आटत. मी या ठिकाणी पूर्वी डेप्युटी होतो, डेप्युटी सुद्धा होतो, तेव्हा जो जितका खोल नाला होता तितका तो खोल नाला नाही. तो नाल्यातला गाळा जर काढून दिला तर पाण्याची व्यवस्था, पाणी सुरळीत ड्रेन होऊन जाईल. या संपूर्ण परिसरातली ड्रेनेज लाईन एक दहा वर्षापूर्वी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने केलेली आहे आणि त्याचे चेंबर आहे ना जागोजागी आहे. प्रत्येक चेंबरमध्ये पाणी जायची व्यवस्था आहे आणि ते पाणी त्या नाल्यात निघून कितीही पाऊस आला तर दहा मिनिटात ते पाणी त्या नाल्यात जाऊन नदीत जात. तो नाला चोकअप असल्यामुळे ते पाणी जात. हा झाला ड्रेनेजचा विषय. दुसरा विषय, आता जी कॅथ लॅब जी बांधलेली आहे ती सिव्हिल पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटने बांधलेली नाही. त्याचा टेंडर शासन स्तरावरून वैद्यकीय विभागाने स्वतंत्र केलेला आहे आणि त्याची स्वतंत्र निविदा आहे, त्याचा पी डब्ल्यू डीशी काही संबंध नाही. नंबर एक. नंबर दोन, आता जे जुनं कौलारू आपलं सिव्हिल हॉस्पिटल होतं त्याच्यातला काही भाग जसा जसा ठेवून ब्रिटिशकालीन असल्यामुळे आणि त्याच्या बाजूला नवीन बांधणे, ते शंभर मै शंभर म शंभर खाटांचं महिला रुग्णालय, ते काम पी डब्ल्यू डीकडे आहे. त्याचे गेल्या दीड वर्षापासून शासनाने पैसे दिले नाही, त्याचं देयक बाकी आहे.
त्याच्या बाहेरचा प्रिमासिस.
हां, बिल्डिंगचं काम पूर्ण झालंय. त्या टेंडरमध्ये त्या इमारतीच्या समोरचा रस्ता करून देण्याची तरतूद आहे, पण त्या कॉन्ट्रॅक्टरचं अजून बिल्डिंगचंच बिल भेटलं नाही, त्याच्यामुळे तो रस्त्याचं काम करत नाही. शासनाने त्या कामाला निधी दिला, पण तरीसुद्धा शिवसेनेकडून किंवा सगळ्या जनतेकडून ते हॉस्पिटल लवकरात लवकर सुरू करावं अशी मागणी होती. त्याच्यामुळे ते शंभर बेडेड हॉस्पिटल या क्षणाला सुद्धा भौतिकदृष्ट्या पूर्ण झालेलं आहे, इलेक्ट्रिक फिटिंगसह पूर्ण झालं आहे. आता सिव्हिल सर्जन साहेबांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेली जी साधन सामुग्री आहे, पलंग असतील काय जे असतील, त्याचं इन्स्टॉलेशन सुद्धा आता चालू केलं चालू केलेलं आहे. म्हणजे सिव्हिल सर्जन साहेब ते शंभर बेडेड हॉस्पिटल सुरू करणार आहेत. शासनाने निधी दि त्या कामाचा निधी दिला तर त्याच्यातून रस्त्याचं काम होणार आहे. राहिला शेवटचा प्रश्न, संपूर्ण परिसरातले रस्ते हे खराब झाले. गेल्या पंधरा वीस वर्षापासून या परिसरातले रस्ते झालेच नाही. इथं आता नवीन कार्डियाक लॅब झाली, हे शंभर बेडेड हॉस्पिटल झालं. मागच्या वर्षी वैद्यकीय विभागाकडून इथं पण अद्ययावत दवाखाना तयार झालेला आहे. त्याच्यानंतर मागच्या बाजूला नवीन पोस्टमार्टमचं पण काम चालू आहे. तर या परिसरातले संपूर्ण रस्ते चांगले कॉन्क्रिटीकरण व्हावे आणि याची ड्रेनेज लाईन त्या जुन्या ड्रेनेज लाईनला जोडून हा नाला साफून हे पाणी सुरळीत ड्रेन व्हावं याच्यासाठी जिल्हा नियोजनमध्ये आपण एक प्रस्ताव टाकलेला आहे, तो यावर्षी कदाचित मंजूर होईल.
इथं जे पेशंट्स येतात ते उन्हात उभे राहतात, पावसात उभे राहतात, तर पेशंट लोकांना उभं राहायला चांगलं शेड असावं याच्यासाठी गोयल साहेब जिल्हाधिकारी असताना डी पी डी सी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.